समाजातील विविध घटकांशी नाळ जोडलेल्या पुढारी परिवाराच्या वतीने नाशिक जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या सहकार्याने सहकार महापरिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या महापरिषदेमध्ये सहकार क्षेत्रातील तज्ज्ञांचा सहभाग असलेल्या फेडरेशनशी संलग्न जिल्ह्यातील निमंत्रित सहकारी पतसंस्थांचा सहभाग होता. यावेळेला राज्याचे सहकार आयुक्त शैलेश कोथमिरे यांच्या हस्ते महापरिषदेचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. महापरिषदेला सहकार विभागाचे माजी सहसंचालक DA Chougule, Mumbai विभागीय सहनिबंधक बाजीराव शिंदे, नाशिक विभागीय सहनिबंधक विलास गावडे हे उपस्थित होते.
अत्यंत स्तुत्य असा हा उपक्रम आहे. मी यापूर्वी नेमकं पुढारीचं ज्यावेळेस कोल्हापूरला अशाच प्रकारची एक महापरिषद झाली होती आणि त्याला मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. यामध्ये सगळ्या पतसंस्था त्या ठिकाणी एकत्र येऊन त्या संस्थांच्या वेगवेगळ्या अडीअडचणी, त्यामध्ये काही संस्था वेगळ्या पद्धतीने काम करतायत या अनुषंगानं सविस्तर चर्चा होते आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयावर तज्ज्ञ त्या ठिकाणी बोलवून घेऊन त्यांचं मार्गदर्शनाचं त्या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि निश्चित या सगळ्या गोष्टीचा संस्थांना खूप चांगला फायदा त्या ठिकाणी होतो, हे मला या ठिकाणी सांगावं लागेल.